नमस्कार, मी रुपाली, तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Rupali Katta ह्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्याकडे हळदी कुंकाचा प्रोग्राम आणि दरवर्षी मला वाटतं विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे आहे आमच्या गावी आहे आणि त्याचा वर्धापन दिन आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तर त्यासाठी आज आम्ही हळदी कुंकाचं आयोजन केलेलं आहे आणि वर्धापन दिन आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना सुद्धा देणार आहोत. तो व्हिडिओ जो आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ उद्या पाहायला मिळेल. प्लस आता हळदी कुंकू आहे, सो तुम्हाला मी दाखवणार आहे आमचं महिला मंडळ, माझं गाव जे ग्रामदैवत आहे, गावातील छोटंसं मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हळदी कुंकाच्या प्रोग्रामला मी सुरुवात करते. पाऊस आहे गावी, बऱ्याच दिवसापासून पाऊस चालू आहे, पण पाऊस मारा पाऊस काही असला तरी आपला कार्यक्रम जो आहे तो कंटिन्यू चालू राहणार आहे. सो let see की आपण आता आतमध्ये जाऊया, हळदी कुंकाला सुरुवात करायची आहे. तर आता इकडे दाखवते मी तुम्हाला की महिला मंडळ जे आहे ते जमा झालेलं आहे आणि हे आमचं छोटंसं मंदिर आहे. आणि इकडे बघा, इकडे बघा सगळे आलेले आहेत, रेडी झालेत आणि सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. विठू माऊलीच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी आपलं हळदी कुंकू छान अशा पद्धतीने साजरं करणार आहे. आणि हे झाल्यानंतर दिंडी सुद्धा असणार आहे. आणि आता हे सगळे जे आहेत ते दिंडीसाठी खाली चाललेले आहेत गावामध्ये.
लाईनीत उभ्या राहा की म्हणा, लाईनीत कर की उभ्या, लाईनीत राहा उभ्या.
आता ह्या ठिकाणी हळदी कुंकाला सुरुवात झाली आहे. तर हे आमच्या सुलाई आत्या आहेत, तर सुलाई आत्यांचा सुद्धा फोटो काढूया आपण.
एक नको काढू, सारखं एक एक करतो, व्हिडिओ काढ ना तू. या इकडे.
तर या सगळ्या आमच्या महिला मंडळ आहेत आणि दरवर्षी मला वाटतं तितक्याच उत्साहाने सगळे प्रोग्राम जे आहेत ते करत असतात.
ए हळूहळू पळू नका.
तर आता इकडे बघा, ह्या ज्या मंगलताई आहेत, तर मंगल धोंडे ह्यांनी यावर्षी ह्या ज्या प्लेट आहेत त्या वाण म्हणून दिलेल्या आहेत. तर स्पॉन्सरशिप मंगलताईंनी केली आहे. आणि हळदी कुंकाला आपण आता सुरुवात झालेली आहे आपली.
ए नको नको ना, हे बघा, ती नाही ना, तिला जबरदस्ती करू नको, नको करू जबरदस्ती.
पेरूच्या बागेत पोपट आलाय गमतीला, शिवराजरावांचं नाव घेते सुवासिनीच्या पंक्तीला. वा मस्त आहे, टाळ्या वाजवा.
मंगळसूत्राच्या वाट्या दोन, एक सासर आणि एक माहेर.
माईक बंद करा आता, आपलं झालंय का? पदर बघा कुठून आहे.
हा, बरोबर आहे. येते येते येते, तयार होते. ताई, इथे पकडा कॅमेरा.
कॅमेरा पकडू. तू जाते का तिकडे?
हे वांग हे ठेवून जरा घरी प्लेट तुझ्या नंतर दे मला. पाऊस पण चालू झालाय. हो हो चला. आणि पाऊस पण चालू झालाय, तर आता हळदी कुंकू झालेलं आहे आणि ह्याच्यानंतर दंडी निघणार आहे. सो आता फोटो वगैरे काढून घेतो आम्ही. तिकडे पाऊस आहे तरी सुद्धा आम्ही हळदी कुंकू जे आहे ते चालू ठेवलेलं आहे ह्या ठिकाणी. आणि तिकडे समोर जे आहे ती जेवणाची व्यवस्था केली आहे. तर आज आम्हाला मामांनी जे आहे ते मामांनी महाप्रसाद दिलेला आहे आणि तिकडे जेवणाची व्यवस्था चालू आहे. सो मी आता तिकडेही जाते आणि तुम्हाला दाखवते. आता इकडे जाऊया समोर. आणि इकडे बघा भाऊजी वगैरे सगळे उभे आहेत आणि इथे सगळे जे आपले गावकरी आहेत ते सगळे ह्या ठिकाणी जेवण बनवत आहेत. तर इथे बघा छान अशी वांग्या बटाट्याची भाजी आहे आणि सगळे <laughs> सगळ्यांनी काय मेनू आहे ते आपण आता बघूया. तर इकडे बघा छान अशी डाळ आपली रेडी झालेली आहे. आणि आता भाऊजी अजून काय काय बनवलंय?
आता डाळ बनवले, शिरा झालाय, भात झालाय, शिरा आहे, भात आहे.
शिरा पण आहे. हा
आता भाजी घातली, भाजी घातली, आता पुरे, आता या पुऱ्या,
अरे वा. आणि इकडे बघा ह्या महिला आहेत त्या पुरी पण आहे. म्हणजे पुरी, डाळ, भात, भाजी आणि प्रसाद, अगदी छान असं जेवण या ठिकाणी त्यांनी महाप्रसाद म्हणून दिलेला आहे.
एक मिनिट, हा शिरा,
तर इकडे बघा वा वा सुंदर असा शिरा रेडी झाला. इकडे डाळ आहे आणि तिथे भात आहे आणि इकडे भाजीची तयारी चालू आहे.
भात आहे.
तर हे सगळे अगदी मंडळी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ह्या ठिकाणी जेवणाचं जे महाप्रसाद आहे त्याची तयारी चालू आहे. इकडे पुरे बनवत आहेत. तर सुंदर असं जेवण त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. आणि आता बाहेर जाऊया आणि बघूया काय चाललंय बाकी. इकडे बघा नाना जे आहेत ते व्यवस्था करतायत. इकडे महिला मंडळ आहे. गाणं पण बोलावं लागेल. ए जावा जावांना गाणं बोला.
अशी पकडून पण करा ना, अशी पकडून पकडून खांदे पकडून खांदे पकडून.
रेखाताई तुम्ही करा ना, तुम्ही दाखवा त्यांना. जा रेखाताई. आता नेक्स्ट फुगडी आपली.
त्या रेखाताई दाखवतील. रेखाताई नाही, रेखाताई चला. तो सगळ्या व्ह्युअर्सने आपल्या रेखाताईंची फुगडी बघायची आहे. नाथ खोळा रेखाताई. हे आज होईल काय फुगडी?
राधा राधा कृष्ण राधा
ए बोला सगळ्यांनी.
आणि राधा राधा कृष्ण राधा आणि राधा कृष्ण राधा आणि राधा कृष्ण राधा आमची फुगडी आडवी, आमची फुगडी आडवी आणि शंभर टोपली गोडवी तू घाल ग फुगडी. आणि शंभर टोपली गोडवी तू घाल ग फुगडी, घाल ग फुगडी. आमची फुगडी आसुली, आमची फुगडी आसुली आणि शंभर टोपली मासुली तू घाल ग फुगडी. शंभर फुगडी नको मला.
एक नंबर आत्या, लय भारी फुगडी, सगळ्यात भारी फुगडी, कायम लक्षात ठेवणार सगळेजण. तर या ठिकाणी फुगडीचे जे प्रकार असतात ते ह्या ठिकाणी दाखवले जातात. मला ह्या वाटतं आजच्या मुली आहेत त्या सगळ्यांना कोणालाच अशी फुगडी घालताना येणार आहे.
राधे खेळ ग फुगडी, राधे खेळ ग फुगडी आणि माझी फुगडी आडवी, माझी फुगडी आडवी.
ए साईड ना. तिच्या मम्मीला सांगितलं घेऊन जाते. ए, व्हिडिओ नाही काढायचा का तुम्हाला? काका, साईड ना. काका.
इथं मध्ये उभे राहा तुम्ही, मध्ये. चालू ठेव सर, चालू ठेव, कंटिन्यू. हे चालू करा, जरा घे, सगळ्यांना घे.
हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. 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 तुळशीचं मूळ माझ्या विठ्ठलाचं कुळ, माझ्या विठ्ठलाचं कुळ. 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 हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान, माझ्या विठ्ठलाचं ध्यान. विठ्ठलाचं ध्यान, माझ्या विठ्ठलाचं ध्यान. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान, माझ्या विठ्ठलाचं ध्यान. तुळशीचं पान माझ्या विठ्ठलाचं ध्यान, माझ्या विठ्ठलाचं ध्यान. हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. हसत खेळत बाई लाविली तुळस, बाई लाविली तुळस. हसत खेळत बाई लाविली तुळस,
अमृता, हात दे मला.
त्या आजींचं काढायचं ना.
ते कसं जास्त नाही टाकू शकत ना ग, अर्धा एक तासाचं आपण किती थोडा वेळ, तीस पंधरा मिनिटं.
हम्म. त्या आजीं जरा चांगल्या स्पिरिट मध्ये खेळतायत म्हणून म्हटलं.
अमृता, बस.
इथून इथून.
नाही, राहू दे. स्वरा, मला इथे पकड कॅमेरा, ते आले.